श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे श्री गुरुचरित्र अध्याय 14वा. सर्व अडचणी दूर होतील, सुख समृद्धी प्राप्त होईल. दत्त महाराजांचे महात्म्य वेदांनाही समजत नाही. भक्तांना उद्धार करण्यासाठी, त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठी दत्त महाराजांनी मनुष्याचा वेश धारण केला आहे. सायदेवना माहीत होतं की यवनाने त्यांना जीवे मारण्यासाठी बोलवलं आहे, तरी त्यांनी मूल, नातवंडे, सुख समृद्धी, पैसा न मागता माझ्या कुळात भक्तीची परंपरा कायम राहो हा आशीर्वाद मागितला. जो मनात श्री गुरूंचे चिंतन करतो, त्यांच्या हृदयात गुरुस्मरण चालू असते, त्याला कसलीही भीती असत नाही, त्याला मृत्यूचीही भीती नसते. त्यांच्यावर श्री गुरूची कृपा असते, त्याला यमाची भीती असत नाही. अध्याय 14वा. कुरुवंशासन सायदेव वर प्रसादन. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री कुलदेवतार्पण नमः. नामधारकाने सिद्धयोगांचा नमस्कार केला व जय जयकार करून म्हणाला, अहो योगीश्वर, तुम्ही प्रत्यक्ष ज्ञानसागर आहात. आता मला गुरुचरित्रातील पुढचा कथाभाग सांगा, त्यामुळे मला ज्ञानप्राप्ती होईल. पोटदुखी असलेल्या ब्राह्मणावर श्रीगुरु प्रसन्न झाले. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगावे. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोग म्हणाले, बा शिष्य, एक श्री गुरुचरित्र म्हणजे भक्तांसाठी कामधेनूचं आहे. श्री गुरूंनी त्यांच्या घरी भिक्षा मागितली त्या सायदेव ब्राह्मणावर ते प्रसन्न झाले. ते सायदेवाला म्हणाले, तू माझी सेवा केलीस त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्मास येतील. श्री गुरूंनी असा आशीर्वाद दिला असता सायदेवाला अतिशय आनंद झाला. श्री गुरूच्या चरणाला पुन्हा पुन्हा वंदन केले. श्री गुरूचा जय जयकार करीत तो म्हणाला, गुरुदेव, आपण त्रिमूर्तींचा अवतार आहात. केवळ अज्ञानामुळे तुम्ही लोकांना मनुष्य वाटता. तुमचे महात्म्य वेदांनाही समजले नाही. तुम्ही प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश आहात. आपल्या भक्तांना उद्धार करण्यासाठी, त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठीच तुम्ही मनुष्याचा वेश धारण केला आहे. मी तुमचे महात्म्य वर्णन करू शकत नाही. तथापि माझी आपणास एक प्रार्थना आहे. माझ्या कुळात भक्तींची परंपरा कायम राहो. तुमच्या कुळातील सर्वांना पुत्रपौत्रादी सर्व सुखे प्राप्त होत. शेवटी परलोकी त्यांना सद्बुद्धी लाभो, अशी प्रार्थना करून सायदेव म्हणाला, गुरुदेव, मी सध्या एका मोठ्या संकटात आहे. मी ज्या यवनाकडे सेवा चाकरी करतो तो अत्यंत क्रूर दुष्ट बुद्धींचा आहे. तो दरवर्षी ब्राह्मणाला ठार मारतो. आज त्याने मला ठार मारण्याचे ठरविले आहे. त्यासाठीच त्याने मला बोलावले आहे. आज मी त्याच्याकडे गेलो की तो नक्कीच माझे प्राण घेईल. गुरुदेव, आज मला तुमचे चरणदर्शन झाले असताना मला त्या यवनाकडून मरण कसे येणार? सायदेव असे म्हणाला असता श्रीगुरु त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले, तू कसलीही काळजी करू नकोस. तू मनात भीती न बाळगता त्या यवनाकडे जा. तो तुझे काहीही वाईट करणार नाही. तो तुला अगदी प्रेमाने परत पाठवील. तू परत येईपर्यंत मी येथेच थांबणार आहे. तू परत आलास की मी येथून जाईन. तू माझा भक्त आहेस. तुला वंश परंपरागत सर्व सुखे प्राप्त होतील. तुझ्या वंशवेलीचा विस्तार होईल. तुझ्या घरी लक्ष्मी कायम वास करेल. तुझ्या काळातील सर्वजण शतायुषी होतील. श्री गुरूंनी असा वर दिला असता आनंदित झालेला सायदेव त्या यवनाकडे गेला. सायदेवाने त्या यवनाकडे पाहिले. तो काय तो क्रूर यवन त्याला यमासारखा वाटला. सायदेवाला पाहताच तो यवन क्रोधाने लालेलाल झाला. त्याला तो अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसू लागला. हा काय चमत्कार आहे हे त्याला समजेना. अत्यंत संतापलेला तो यवन घरात गेला. त्याला चक्कर येऊ लागली. अशा स्थितीत तो आडवा झाला. त्याला झोप लागली. त्याला एक स्वप्न पडले. कोणतरी एक तेजस्वी ब्राह्मण त्याच्या शरीरावर शस्त्रांचे घाव घालून त्याचे अवयव तोडत आहे. अत्यंत घाबरलेला तो यवनाला जाग आली. तो धावतच घराबाहेर आला व भयभीत होऊन म्हणाला, आपल्याला इकडे कोणी बोलाविले? आपण कृपा करून परत जा. अशी विनंती करून त्या यवनाने सायदेवाला वस्त्रालंकार देऊन निरोप दिला. सायदेवाला आनंद झाला. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. त्याच्या जीवनात बेतलेले संकट नाहीसे झाले होते. तो मनात श्रीगुरूचे चिंतन करत होता. त्यांच्या हृदयात गुरुस्मरण चालू असते. त्याला असतील भीती असत नाही. त्याला मृत्यूचीही भीती नसते. त्याच्यावर श्रीगुरूंची कृपा असते. त्याला यमाची भीती असत नाही. त्या यवनाने सायदेवाला परत जाण्याची विनंती केली असता आनंदित झालेला सायदेव धावत श्रीगुरूंना म्हणजे श्री नरसिंह सरस्वतींना भेटण्यासाठी गेला. नदी तीरावर सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती आपल्या शिष्यांच्या समवेत बसले होते. सायदेवाने श्रीगुरूच्या चरणावर मस्तक ठेवले. त्याने श्रीगुरूचे स्तवन करून त्यांना सगळा वृत्तांत सांगितला. त्यावेळी आम्ही आता दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात आहोत, असे श्रीगुरूंनी सांगितले. हे ऐकताच सायदेव हात जोडून म्हणाला, गुरुदेव, मलाही तुमच्याबरोबर न्या. तुमच्याशिवाय मी एक क्षणही राहू शकत नाही. आपणच क्षणकर्ते आहात. आपल्यामुळेच मला जीवनदान मिळाले आहे. भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा आणली, त्याप्रमाणे तुम्ही मला भेटला आहात. आपण भक्तवत्सल आहात, मग माझा त्याग का करता? आता काही झाले तरी मी आपल्याबरोबर येणारच, असे म्हणून सायदेव श्री गुरुच्या चरणा मिठी मारली. सायदेवाने अशी विनंती केली असता प्रसन्न झालेले श्री गुरु नरसिंह सरस्वती त्यांना समजावीत म्हणाले, सायदेव, आम्ही दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात असलो तरी 15 वर्षांनी पुन्हा तुला दर्शन देऊ. आम्ही तुझ्या गावाजवळच राहू. मग तू आपल्या पुत्रपौत्रांसह मला भेटावयास ये. आता तू कसलीही चिंता करू नकोस. तुझी सर्व संकटे नाहीशी झाली आहेत, असे आश्वासन देऊन श्री गुरूंनी सायदेवाच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला. मग ते आपली शिष्यासह तीर्थयात्रा करीत वैजनाथ क्षेत्री आले. तेथे ते गुप्तपणे राहिले. ही कथा ऐकल्यावर नामधारकाने सिद्धांना विचारले, श्री गुरु नरसिंह सरस्वती वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे का राहिले? त्यांचे जे शिष्य होते त्यांना कोठे ठेवले? सर्व इच्छा पूर्ण करणारे श्री गुरुचरित्र म्हणजे साक्षात कामधेनूच आहे. सिद्धयोगी ते नामधारकाला सविस्तर सांगत आहेत. श्री गुरु नरसिंह सरस्वती दक्षिणेकडे तीर्थयात्रेला गेले. ती सुरस कथा पुढील अध्यायात आहे. ती ऐकण्यासाठी मन एकाग्र करा. अशा रीतीने श्री गुरुचरित्र सारामृतातील कृयवन शासन सायदेव वरदान नावाचा अध्याय 14वा समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पण मस्तू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.